पी ए इथे येऊन बसलं तर बरोबर आहे हा सॉरी आदरणीय मेटे साहेब ज्यांनी आम्हाला राजकारणामध्ये निश्चितपणे राहण्यासाठी खूप चांगली मदत केली त्या आदरणीय ज्योतिताई मेठे या ठिकाणी उपस्थित आहे आणि चुकून माझ्याकडनं नाव राहिलं ज्योतिताई स्टेजवरून खाली उतरल्यावर चप्पल काढून येपचुप हाना तरी सुद्धा मला राग येणार नाही परंतु मेटे साहेबांचं नाव घेणं हे क्रमप्राप्त आहे आणि या ठिकाणी काय हे खून होतात मर्डर होतात परंतु ह्या खुनाची पद्धत फार चुकीची होती ही कोणती पद्धत आहे तुमची माणसाला मारायची मी सभागृहामध्ये सुद्धा म्हणलोय सभागृहामध्ये सुद्धा म्हणलय कि किमान पटकन त्याचा जीव गेला गाडीच्या टायर खाली घाला पण घालायचा का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली जी राज्य घटना आहे या राज्यघटनेप्रमाणे मुंगी मारायला सुद्धा तुम्हाला अधिकार नाही पक्ष्याला मारायला जरी तुम्ही गेलात तर पक्षी प्रेमी आहेत आमच्या हिकडचा आम कोणी मोर जरी मारला तरी आम्ही त्याच्यावर केस करतो मोर मारला ह्याला जेलात घाला असं आम्ही म्हणतो अरे संतोष देशमुख तीन टर्मचा आमदार होता सॉरी आम्हीच आमदार असल्यामुळे नाही नाही तो उलट होईल तीन टर्मचा सरपंच होता दोनदा जनतेतून आला एक वेळा सरपंच झालेला माणूस आणि पुढचं भविष्य म्हणजे चिंचोली माळी या जिल्हा परिषद सर्कलचा तो होणारा जिल्हा परिषद सदस्य होता एवढी त्याची क्वालिटी होती एवढा सुंदर तो वागत होता मला एका न, न, मी एका मुलाखतीत सांगितलंय संतोष सांगे हे स्वतः म्हणले लोकसभेच्या वेळेस पंकजाताईची रॅली चालली होती गाव म्हणत होता सत्कार करू नका तरी सुद्धा तो पाठवला नाही गावातून नाही आम्ही सत्कार करतो मत किती होते ते रामकृष्ण हरी पण मत किती होते हा प्रश्न वेगळा परंतु माझा सत्कार करायला पाहिजे मी सत्कार करतो आणि आता नमिता मुंडांचा सुद्धा भूत प्रमुख संतोष देशमुख आहे आणि त्या बोध प्रमुखाची अशा चुकीच्या पद्धतीने जे हत्या तुम्ही केले ना तर ती कोणालाच पटलेली नाही हे काही माणसाला पटलेली नाही तरी सुद्धा तुम्ही फेसबुक व्हॉट्सअपवर आणि आज तरी नारपाडी हे कान फळत हाणले ना या कानाकडे हाणली तर पार प्याकाटात पळत पळत जाते अंगात त्याच्या बिलकुल सुपारी हवडाले सुद्धा यांचे मानगाट नाही आणि काही बिल येते आणि काही टाकेत सोशल मीडिया परंतु आता जे माझ्यावरती लिहिते हेच, हो तेच हेच लोक मनोज दादांच्या वरती काही दिवसापूर्वी तेच लिहित होते तेच त्याच्या पाठीमाग राज्याच्या मुख्यमंत्र्यांवर देवेंद्र फडणवीसांवरती सुद्धा हेच लोक लिहित होते यांनीच देवेंद्र फडणवीसांना टरबुजा खरबुजा आम्ही नाही केला आम्ही ह्यांनी केला तेच मला सेवा घेतील मला गाड्या देतील दे। याची अवकाश काय त्याची अवकात काय अरे माझे अवकाश काय ऐंशी हजार मतदाना या बीडच्या बीड जिल्ह्यात धनुभाऊ एक लाख ब्रेचाळीस हजार मतांनी निवडून आले म्हणले तीनशे तीस बुथांपैकी दोनशे तीस बुथ जर ताब्यात असतील बोगस निवडणूक आहे अरे हे काही राजा साहेब देशील काय नाही तर मतदानाच्या दिवशी ह्या लाभात अडीते अॅडव्होकेट माधव जाधव लाभात अडीते एक बोर फडका काय त्याचा बाप गाड्या पूजिताने सुद्धा तुम्ही बोर काढता गाड्या पूजिताने परत एखाद्या चौकात गोली मार भेट हे ज्या जो करता अस कोणतरी सत्य का काय पिक्चर मध्ये गाणं या बीड जिल्ह्यामध्ये गोली मार किदर भी हो गया बाराशे से से तेराशे से लायसन्स ज्या ज्या कलेक्टरांनी दिले ज्या ज्या एसपीनी त्याला संमती दिली आणि ज्या डीवाय एस त्याला मान्यता दिली या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे असं अरे आम्ही पाचव्या ट्रंपचे आमदार झालो अजून आम्हाला सुरक्षा द्या म्हणायची पाळी <laughs> आमच्यावर आल नाही आणि ज्या दिवशी गोळी झाल जेव्हा त्यामुळे घाबरायचं नाही जे झालंय ना ना संतोष देशमुखला ज्या पद्धतीने मारलय अरे दोन लिटर रक्त त्याच्या बॉडी मध्ये छप्पन ठोके सहा जणांचे छप्पन गुनिले सहा म्हणजे किती ठोके मारणे त्याला तुमचं तुम्ही पाहुणे तीनशे पाहुणे तीनशे ठोके तुम्ही दिले आणि त्याला दिल्याच्या नंतर सुद्धा बारा तारखेला माझी माझा सवाल आहे आमच्या पंकुताईंना पंकुताई <laughs> मला सवाल तुमचा संभाजीनगरला तुम्ही एअरपोर्ट वर उतरला बारा तारखेला तुम्हाला बारा डिसेंबर ही गोपीनाथजी मुंडे साहेब यांची जयंतीचा दिवस मान्य करतो मी तुम्हाला जायचं होतं तिकडं म्हणून वाकडी वाट करून तुम्ही संतोषच्या घरी का गेला नाही तो का नाही गेला हा सवाल आहे माझा तुम्ही का गेला नाही किंवा तो, बोलतात कोरड का धनु तुम्ही जे बोललात ना गोपीनाथ गडाच्या अरे गोपीनाथ मुंडे कोण गोपीनाथ मुंडेंनी त्यांच्या कालावधीत मटक्याचा खटका बसवला मुंबईतल्या गँगवर कुणी जर बंद केलं असेल तर ते गोपीनाथराव मुंडेंनी बंद केलं गोपीनाथांच्या बरोबर सुद्धा आम्ही दहा दहा वर्ष काम केलं तो अनुभव वेगळा आहे तुमच्या पुढे अनुभव काम करणं वेगळा आहे तुम्हाला चांगले मोठले जे माणसं चांगले पंकत काय तुम्हाला माणसं जमत नाही तुम्हाला असे पाहिजे जे हुजूर <laughs> आमची जे आवला करणारी नाही आमची अवलाद स्वाभिमानी अवलाद आहे आमच्या पुढे जे हजूर करणार नाही आजपर्यंत केला नाही मी उद्या मी गावा नाही तुम्ही जस घ्यायला पाहिजे होत तुम्ही आला नाही चुकलात याचं उत्तर द्या काय असं देऊ वाटलं दे तर द्या नाही तर अपेक्षा मी नाहीच भेटायला आला तर अपेक्षा काय तुमच्याकडून किमान कोण अपेक्षा होती ते नाही तीनशे तीन टिप्पर वाळूचे पाचशे टिप्पर फुकाट राखेचे मी माहिती घेतली कस काय म्हणलं डायरेक्ट क्रिस्टोल घेऊन येतो ढिसक्याव अशा प्रकारची भाषा ढिसक्यावची भाषा त्या ठिकाणी होती काय करीन चार लोक काय करतील पन्नासिक लोक जर बनाट होऊन पिस्तूल हे घेऊन आमचीच एक रुपया थर्मल ला न भरता दोन हजार दोन सालापासून अव्याहतपणे पाचशे ट्रक फुकट चालल्या त्याचं चा उत्तर काय मग आहे चौदा ते एकोणीस तुम्ही होत्या तुम्ही का बंद केल्या नाही त्याच कारण की हे हे सकाळी चहाला असतात आणि दुपारच्या नाश्त्याला वर असतात आणि धनुभाऊ अंकुताई धनुभाईंनी तुमचं सगळंच काढून घेतल्या तुम्हाला वेळच नाही लागत सगळे झंटा फंटा मोदर है झंटा भं कोण सांभित होता नाव घेत आमदार की सुद्धा मी नाही म्हणलं पंकजा भाड्याने दिली म्हणजे मंत्रीपद मी तर आता म्हणतोय त्या स्वतः म्हणल्यात भगवान गडावर स्वतः म्हणल्या भाड्याने दिले म्हणले मंत्रीपद यांनी निसतं डिप्युटीशी भाड्याने नाही ना दिली पालकमंत्री पदच भाड्याने नाही दिलं राज्याच हे कोणतं कृषी खातं सुद्धा भाड्याने दिलं चुकीच्या माणसाच्या हातात भाड्या हे पालकमंत्री असताना सत्तर टक्के निधी एकट्या परळी मतदारसंघाला गेला सत्तर टक्के आणि बाकीच्या आम्ही संदीप भाई आम्ही गेले कोरतात हाय करतात हिंदू हिंदू बियाजार हा समजा भैया या गया उद त्याच्यामुळं सत्तर किती पैसे तिकडे नेलेत हे सुद्धा आम्ही सांगू आणि आम सगळ्यांना माझी विनंती हे लेकर जरी उघड्यावर पडला असला आपण सगळेजण मिळून त्याच्या मागे उभा राहून जाऊ तुम्ही सगळेजण माझ्या सहित तुम्ही सगळेजण उभा राहताल का नाही एवढा शब्द द्या उभे आणि यांना बिन भाड्याच्या खोलत घातल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही एवढा शब्द देतो आणि आपल्याला शब्द देऊन या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र चार लाखाची सबसिडी केंद्र सरकार आणि राज्य सरकारची चाळीस लाखाची चार हजार चालवते आजकाल आमचं बिक सतक आजपर्यंत कोणाच प्रेशर नाही पण प्रेशर का <laughs> माझ म्हणणं चाळीस लाखापैकी नऊ लाख वाल्मिक कराडच्या घरी गेल्याशिवाय फाईल मंजूर होत नव्हती खरंय का फोटो काहीतरी ओस थोड्या हात असतात वर हात करू करुणा दाखव करून कहाणी आमच्या बीड दिल्याची करून करुणा कहाणी नाही म्हणत करुणा कहाणी तर वेगळीच आहे फक्त करून कहाणी म्हणतोय करून कहाणी कोरोना कहाणी तर रोज माझी बाय मावली पहिली बायकोय पहिली बायको असून सुद्धा तिथे लय हाल चालले तरी मला अधिकच काही बोलायचं नाही भाऊ तुम्ही जे बोलतात ना तर चुकीचं राख राखे दमा त्वचेचे आजार व्हायला लागले परळी तालुक्यातल्या लोकांना कोणी काय बोलत नाही वाळू बिंद आणि दही फळे नावाचा एक कोणीतरी पिया शिरसाळ्याला शिरसाळ्याला खरंय का खोट एवढंच शिरसाळ्याचं कार्यालय शिरसाळ्याचा दही फळे पक्षाच कार्यालय असल्यासारखा वागतो दादा तुमचा पक्ष फार मोठा हो असा तुझाच पक्ष आहे माझा नाही मोहनचा नाही तुझाच पक्ष आहे पक्ष दयफळे सारख्या पक्ष वाडा अरे अख्या तीनशे ट्रक दयफळेच्या मार्गदर्शनाखाली पाचशे ट्रक दयफळ्याच्या मार्गावर इलेक्शन मध्ये कुणी काय बोललं चोख बा, पाठवून कोण कोट पिस्तोल लावतो अरे काय तर काय अवस्था कुणी कडून आणि तुम्ही कायरान जमीन शिरसाळ्याची आखीच्या आखी ढापली अरे चौदाशे एकर का हेक्टर जमीन होती सगळीच्या सगळी ढापली आणि मार्केट कमिटीला असले ना शिरसाड्याचे कोणी तर उठून उभारा ना मर्दा असला तर खूप उठवा गणपत पाटलाचा असला तर मावज यांनी चौदाशे एकर गाणात जमीन हालली सगळे वाल्मी कराड आणि धनंजय मुंडेचे बगल बच्चे यांनी जमीन हालली आणि बोल सोडलाय अरे तुम्ही ओबीसी ओबीसी मानता तिथ बंजारा समाजाचे लोक होते बंजारा समाजाची स्मशान भूमी सुद्धा इकडेच घेतली एवढी आजो इलेक्शन आले की एवढी आजो इलेक्शन संपलं की भाज्या आजो बंजाराची स्मशान स्मशानभूमी तुम्ही घेतली बंजारा समाजाच उठून लावलं पारदी समाजाचं तुम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या गप्पा मारता अरे या देशामध्ये या राज्यामध्ये फुले शाहू आंबेडकरांचा विचार चालतो आम्ही सुद्धा मानतो चालतो या फुले शस्करू <laughs> समाजाची घरं बुलडोजरनी तोडली अजून बडे मिलिट्री मॅन बडे आता वंजारी समाजाचा आहे ना तुमच्या स्वतःच्या समाजाचा त्याच्या मुलाची ग्रामपंचायतला नोंद असून बडेला सुद्धा हात लावून लागले बडेल्ट्रीट्री मॅन आहे अरे मिल्ट्री मॅना बद्दल स्वाभिमान असावला आमच्याकडे शहीदांच्या खाणी शहीद सुभाष सानप सोंडगे पालेकर किती नाव घ्यायची भरपूर आहे सगळी फार आमच्या म्हणून बोलत नाही ता, नोंद असून बडेच घर उचलून टाकलं बडेचा व्यवसाय उचलून टाकला त्याला जागा दिली नाही आणि एकूण सहाशे वाट्या तुमच्या शिरसाळ्या तीड बाट्या सहाशे त्यातल्या तीनशे बोगश्या तीनशे आणि त्या सगळ्याच्या सगळ्या आदरणीय हळूहळू हळ याची चौकशी लावणाऱ्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगणारे मी हे तिकडे जावा निसार पट्टेदार निसार पट्टेदार हा गोपीनाथजी मुंडे साहेबांचा कट्टर समर्थक होता मुस्लिम समाजाचा